नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर बघा, आत्मा मालिक English medium Gurukul state board आहे मित्रांनो. बघा, कोकमठाण, तालुका कोपरगाव. बघा, मुलाखतीचा कालावधीसुद्धा तुम्हाला मेन्शन केलेला आहे मित्रांनो. बघू शकता, अकरा मे ते सतरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आहे मित्रांनो. मुलाखतीची वेळ पाहू शकता, सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत मित्रांनो. सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत आहे मित्रांनो. मुलाखतीचं ठिकाणसुद्धा आपल्याला इथं मेन्शन केलेलं आहे मित्रांनो. बघा, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल कॅम्पस, बघा, सी डी कोपरगाव रोड, मुक्काम पोस्ट कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. बघा मित्रांनो, अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, इथं संपर्क तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे आणि मित्रांनो इथं मेल I डीसुद्धा दिलेला आहे मित्रांनो तुम्हाला इथे. बघा, इथं इंग्लिश माध्यम स्टेट बोर्ड रिक्त पदे आहे मित्रांनो, कोकमठाण शाखासाठी मित्रांनो स्पेशली. बघा, सगळ्यात पहिले जे पद आहे मित्रांनो ते बघा प्राचार्याचं पद आहे मित्रांनो. काय मित्रांनो, प्राचार्याचं पद आहे मित्रांनो सगळ्यात प्रथम. तर बघा, प्राथमिक उच्च माध्यमिकवर आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर आपल्याला शैक्षणिक पात्रता दिलेली मित्रांनो, बघू शकता, बी ए इंग्लिश किंवा बी एस सी किंवा M S C B Ed पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर के जी शिक्षकाचं एक पद आहे मित्रांनो. बघा, एक पद दिलेलं आहे मित्रांनो. आपल्याला मॉन्टेसरी कोर्सेस पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इंग्लिशसाठी सुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. माध्यमिक व तीन पद आहे मित्रांनो. उच्च माध्यमिकवर एक आहे आणि प्राथमिक उच्च माध्यमिकवर बारा आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो तुम्हाला बघा बी ए किंवा एम ए बी एड किंवा एम एड पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर हिंदीसाठी मित्रांनो, हिंदीसाठी सुद्धा उच्च माध्यमिकवर एक आहे आणि प्राथमिक उच्च माध्यमिकवर एक आहे मित्रांनो. तर बघा, इथेसाठी बी ए किंवा एम ए बी एड किंवा एम एड. त्यानंतर मराठीसाठी सुद्धा, मराठीसाठी इथं काही तुम्हाला रिक्त दाखवलेलं नाही मित्रांनो. पण मित्रांनो इथे पात्रता दिलेली आपल्याला बी ए किंवा एम ए बी एड किंवा एम एड. त्यानंतर संस्कृतसाठी सुद्धा आहे मित्रांनो, माध्यमिकवर दोन पदे आहे मित्रांनो. तर बघा, यासाठी सुद्धा तुम्हाला बी ए किंवा एम ए आणि बी एड किंवा एम एड लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर समाजशास्त्र किंवा भूगोल, बघा मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो उच्च माध्यमिकवर व प्राथमिक उच्च माध्यमिकवर सुद्धा चार पदे आहे मित्रांनो, एकूण पाच पदे मित्रांनो. तर बघा, बी ए किंवा एम ए बी एड किंवा एम एड एम एड लागतं मित्रांनो, बघू शकता. त्याच्यानंतर बघा गणित, गणित सब्जेक्टसाठी बघा माध्यमिकवर पाच पदे आहे मित्रांनो, उच्च माध्यमिकवर दोन आहे आणि प्राथमिक उच्च माध्यमिकवर सहा पदे आहे मित्रांनो. तर बघा, यासाठी सुद्धा तुम्हाला बी एस सी किंवा M S C B Ed किंवा एम एड लागतं मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा विज्ञानासाठी मित्रांनो, विज्ञानासाठी बघा तीन पदे मित्रांनो. त्याच्यानंतर तीन आणि हे एक सहा म्हणजे एकूण मित्रांनो बघा नऊ पदे मित्रांनो, नऊ पदे दिलेले आहे. त्यासाठी मित्रांनो बघा बी एस सी किंवा M S C B Ed किंवा एम एड लागते मित्रांनो. त्यानंतर भौतिकशास्त्रासाठी भौतिकशास्त्रासाठी सुद्धा बघा मित्रांनो हे तीन आणि हे चार एकूण किती सात पदे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला इथे लागते मित्रांनो M S C B Ed किंवा एम एड लागते मित्रांनो. त्यानंतर रसायनशास्त्र, रसायनशास्त्राचे दोन दोन पदे आणि हे एक दोन म्हणजे एकूण चार पदे मित्रांनो. यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला M S C B Ed किंवा एम एड लागतं मित्रांनो. त्यानंतर जीवशास्त्रासाठी बी बघा मित्रांनो एकूण किती पाच पदे मित्रांनो, M S C B Ed किंवा एम एड लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा उद्यान विद्यासाठी सुद्धा मित्रांनो बघा एक पद आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला M S C M S C B Ed किंवा एम एड किंवा पी जी लागते मित्रांनो. त्याच्यानंतर बघा संगणक, संगणकासाठी सुद्धा एकूण सहा पदे मित्रांनो. सॉरी मित्रांनो हे तीन आणि हे चार मित्रांनो एकूण सात पदे मित्रांनो. यासाठी तुम्हाला बी सी ए किंवा बी सी एस किंवा एम सी एस किंवा एम सी एस एवढे पद लागते किंवा बी ए कम्प्युटर लागते मित्रांनो. बी ए कम्प्युटर एवढे तुम्हाला एज्युकेशन्स पाहिजे मित्रांनो. त्यासाठी शारीरिक शिक्षणचे पद्धती मित्रांनो बघा, शारीरिक शिक्षणासाठी सुद्धा टोटल चार चार आणि एक पाच पदे मित्रांनो. बी ए किंवा एम ए किंवा बी पी एड किंवा एम पी एड लागतात मित्रांनो शारीरिक शिक्षणासाठी बी पी एड. त्यानंतर चित्रकला बघा, चित्रकलासाठी दोन पदे मित्रांनो. त्यासाठी ए टी डी लागतात किंवा एम किंवा जी डी आर्ट्स. त्यानंतर संगीतसाठी सूत्र संगीतसाठी मित्रांनो तीन पद आहे बघू शकता. संगीत संगीतामध्ये तुम्ही कसे मित्रांनो तुमच्या संगीतातसुद्धा डिग्री आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ग्रंथपालसाठी सुद्धा दोन पदे मित्रांनो, यासाठी बी लिप लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा दोन पदे मित्रांनो, बी एस सी किंवा एम एस सी लागते मित्रांनो. त्याच्यानंतर लिपिकसाठी सुद्धा एक पद आहे मित्रांनो, बी कॉम किंवा एम कॉम टॅली आणि टायपिंग आवश्यक आहे मित्रांनो. शिपाईचे बघा, शिपाईचे सुद्धा तीन पदे रिक्त आहे मित्रांनो, यासाठी सुद्धा तुम्हाला दहावी लागते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, रिक्त पदाची सविस्तर माहिती व नियम अटी संस्थेच्या तुम्हाला इथं काही इथं वेबसाईट दिलेली संस्थेची, या संस्थेची या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेली आहे मित्रांनो. याच्यावर जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो तुम्हाला इथं संपर्कासाठी सुद्धा इथं मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही संपर्क सुद्धा साधू शकता मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र नाशिक, नाशिक येथे सुद्धा एक मित्र नाशिकची जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, या ठिकाणी नोंदणी क्रमांक सुद्धा दिलेला आहे मित्रांनो. बघा, द्वारा रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक विद्यालय, जुना आग्रा रोड, गड गडकरी चौक, नाशिक. पवित्र पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती टप्पा दोनसाठी मित्रांनो आणि लिपिक भरतीसुद्धा आहे मित्रांनो. बघा, तर जे मित्रांनो जे तुम्हाला पदवीधर शिक्षण सेवकाचे पद आहे मित्रांनो, तर हे मित्रांनो तुमच्या पोर्टलद्वारे भरण्यात येईल मित्रांनो, पोर्टल प्रणालीद्वारे मित्रांनो. बघा, इतर मागास वर्गासाठी महिलांसाठी एक आहे मित्रांनो, इतर मागास वर्ग पुरुषांसाठी एक आहे, म्हणजे एकूण किती दोन पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक असे दोन पद आहे मित्रांनो, वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पदवीधर एम एस I T इंग्रजी आणि मराठी थर्टी तुम्हाला फोर्टी आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर टॅली अकाउंटिंग ऑनलाईन प्रक्रिया माहिती अनुभव आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला मित्रांनो ऑनलाईनचा सुद्धा अनुभव पाहिजे मित्रांनो. तुमच्या कनिष्ठ लिपिक किंवा वरिष्ठ लिपिक तुम्ही जे काम करणार मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बरेचसे काही अनुभव आवश्यक आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बघा, इतर मागासवर्ग पुरुष ओबीसीसाठी एक पद आहे मित्रांनो, खुल्या वर्गासाठी सुद्धा एक पद आहे मित्रांनो, म्हणजे एकूण किती दोन पद आहे मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. तर बघा, वयोमर्यादा तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत शासकीय नियमानुसार राहील मित्रांनो. अर्ज रिझ्यूम आवश्यक त्या पात्रतेचे कागदपत्र सतरा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी बघा सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला वरील पत्त्यावर सादर करायचं मित्रांनो. शिक्षण सेवक भरती शासनाच्या पवित्र प्रणालीच्या नियम आणि नि निकषानुसार राहील मित्रांनो. लिपिक भरती प्रशासकीय लिपिक भरती शासकीय नियमानुसार सरळ पद्धतीने होईल मित्रांनो. म्हणजे कसं मित्रांनो की तुमची जी शिक्षक भरती मित्रांनो, तर ती शिक्षक भरती तुमची पवित्र पोर्टलद्वारे होईल मित्रांनो. पण जी लिपिक दिली मित्रांनो, वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक, तर कनिष्ठ लिपिकसाठी मित्रांनो तुमचं सरळ सरळ सेवा पद्धतीने तुमची होईल मित्रांनो, भरती होईल. म्हणजे तुम्हाला शासनाच्या नियमानुसार मित्रांनो तुमचं मुलाखत वगैरे राहील मित्रांनो, काही एक्झाम वगैरे असेल मित्रांनो तर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला इथं जी ॲड्रेस दिले त्या ॲड्रेसवरती मित्रांनो तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट वगैरे पाठवायचे मित्रांनो, किंवा तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. तर बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळाची मित्रांनो, राहुरीची मित्रांनो, जिल्हा अहिल्यानगरची. बघा, जागा भरणे शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस दिले मित्रांनो. त्यासाठी बरं बऱ्याचशा वेळेस कनिष्ठ लिपिक दोन पदे आणि प्रयोगशाळेचे दोन पदे मित्रांनो, एक माध्यमिकवर आणि एक उच्च माध्यमिकवर आहे. कनिष्ठ लिपिकसाठी बघा एच एस सी उत्तीर्ण संगणक, M S I T, typing, त्यानंतर बरेचसे वेळेस तुम्हाला इंग्रजी भाषेचं ज्ञान, मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान आणि तुम्हाला कामाचा अनुभव असणाऱ्याला प्राधान्य राहील. यामध्ये बघा, प्रयोगशाळा सहाय्यकला बारावी संगणक ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर पदवीधर पाहिजेच मित्रांनो, असला तर प्राधान्य राहील मित्रांनो, व कामाचा अनुभव असणाऱ्याला प्राधान्य राहील मित्रांनो. जर तुम्हाला जर प्रयोगशाळा सहाय्यकचा काही अनुभव असेल तर तुमच्यासाठी प्राधान्य मित्रांनो तुमच्यासाठी. जे पदे असणार आहे मित्रांनो बघा, ते पदे अनुसूचित जातीसाठी आणि ई माओसाठी आणि खुल्या वर्गासाठी दोन पदे. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुमची परीक्षा आणि मुलाखत होईल मित्रांनो. स्वखर्चाने तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं मित्रांनो सात सात दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.